नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही जर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित म्हणजे महावितरण यासाठी अर्ज भरलेला असेल तर आता याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. हो मित्रांनो, तुमची परीक्षा या ठिकाणी केव्हा होणार आहे हे संपूर्ण माहिती, संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर महावितरणमध्ये कनिष्ठ सहाय्यक लेखा, पदवीधर शिकाऊ अभियंता, पदवीधारक शिकाऊ अभियंता स्थापत्य, पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण तर आणि पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण तर या पदांची भरती निघालेली होती. तर बघा मित्रांनो, आता याचं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची पोस्ट या ठिकाणी आहे कनिष्ठ सहाय्यक लेखाची, ज्युनियर असिस्टंट अकाउंटची. तर मित्रांनो, याची एक्झाम होणार आहे सोळा, सतरा, अठरा ऑक्टोंबरला. ठीक आहे, सर्वात जास्त अर्ज या पदासाठी भरण्यात आलेले होते आणि याची एक्झाम होणार आहे सोळा, सतरा, अठरा ऑक्टोंबरला. तर बघा, नंबर दोनची पोस्ट आहे पदवीधर शिकाऊ अभियंता स्थापत्य, तर याची एक्झाम होणार आहे एकवीस ऑक्टोंबरला. नंतरची पोस्ट आहे पदवीधारक शिकाऊ अभियंता स्थापत्य, याची एक्झाम होणार आहे बावीस ऑक्टोंबरला. नंतरची पोस्ट आहे पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण, याची एक्झाम होणार तेवीस ऑक्टोंबरला. आणि शेवटची पोस्ट आहे पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण, याची एक्झाम होणार आहे चोवीस ऑक्टोंबरला. तर बघा मित्रांनो, या पाचही पदांचा वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची जी पोस्ट आहे ते आहे कनिष्ठ सहाय्यक लेखा, याची एक्झाम सोळा, सतरा, अठराला होणार आहे, कारण सर्वात जास्त अर्ज मित्रांनो या पदासाठी भरण्यात आलेले होते. तर नंबर दोन बघा, संगणक प्रणालीवर आधारित म्हणजे तुमची एक्झाम ऑनलाईन होणार आहे. परीक्षेची कार्यपद्धती, परीक्षेचे ठिकाण, प्रवेश प्रमाणपत्र म्हणजे हॉल तिकीट इत्यादी परीक्षेपूर्वी स्वतंत्रपणे उपलब्ध करून देण्यात येतील. तर मित्रांनो, तुमचे जे हॉल तिकीट आहे ते एक्झामचे सात दिवस येणार आहे. सर्व उमेदवारांनी कंपनीच्या अधिकृत संकेतस्थळावर ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवरून तुम्हाला ते हॉल तिकीट अपलोड करावे लागणार आहे. नंतर जाहिरात क्रमांक दिलेला आणि प्रसिद्ध केलेल्या विद्युत सहाय्यक पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक स्वतंत्ररित्या प्रसिद्ध केले जाईल. तर लक्षात ठेवा मित्रांनो, विद्युत सहाय्यक विद्युत सहाय्यक या पदासाठी बरेचसे विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले होते, म्हणजे अकाउंटपेक्षा पण विद्युत सहाय्यक या पदासाठी म्हणजे अर्ज भरण्यात आलेले होते. तर याचं जे वेळापत्रक आहे ते स्वतंत्ररित्या जाहीर केलं जाईल. ठीक आहे, म्हणजे याच्यासोबत तुमची एक्झाम होणार नाही. तर या पदांची एक्झाम झाल्यानंतर तुमची एक्झाम या ठिकाणी होऊ शकते, म्हणजे विद्युत सहाय्यक या पदाची एक्झाम होऊ शकते. उक्त संवर्गाच्या मूळ जाहिराती तसेच त्या अनुषंगाने प्रसिद्ध केलेल्या शुद्धीपत्रकातील अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल नाही. तर बघा मित्रांनो, यामध्ये जे काही अटी व शर्ती सांगितलेल्या आहे यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. म्हणजे जे काही तुम्ही अटी व शर्ती जाहिरातीमध्ये वाचलेल्या होत्या त्यामध्ये कुठलाही बदल केला जाणार नाही, त्या जसे तसेच राहणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, ही खूप आनंदाची बातमी आहे. एक्झामला सुरुवात झालेली असून सर्वात अगोदर कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदाचा पेपर आहे आणि विद्युत सहाय्यक जी पोस्ट आहे याची जी एक्झाम आहे सर्व सर्वात शेवटी होण्याची शक्यता आहे, म्हणजे चोवीस ऑक्टोबरनंतर या पदाची परीक्षा होण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण जर पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.